स्वतःचे तिने किती लग्न केले तिचे ते तिचं तिलाच माहीत नाहीये. कुठलं पोरगं कोण्या नवऱ्याचं हे तिला पण सांगता येत नाहीये. आणि तिने माझ्यावर आरोप लावले, माझ्या घरी आली, माझं खाल्लं, आमच्या तिघी मायलिकीचा संडासात आम्ही गेलोच नाही, तिच्याच ताटात करत होतो आणि ती खात होती ती. तर काय बरं चाललंय ना? काल मी स्मिताला बघितलंय, बरं वाटलं बिचारीला बघून. पण बघा कशी होती, अगदी गुबगुबीत हसती खेळती बाई कशी होऊन गेली. काल तुम्ही बोलताना तिला बघितलं असेल की ती किती शब्द सगळे असे सावरून बोलत होती, म्हणजे जे बिनधास्त स्मिता होती म्हणायला हरकत नाहीये की मस्करी करून म्हणा किंवा काय, चुका होत्या तिच्या, नाही असं म्हणणार नाही मी, परंतु मस्करीचं ते काय झालं, कुस्करी झाली आणि काय तिला भोगावं लागलं बघितलं तुम्ही. तर
GPS signal lost.
खरं तर ती आता बाहेर आलेली आहे आणि बाहेर आल्यानंतर तिने सगळ्यांशी लाईव्ह घेतली आणि लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना ती बोललेली आहे, सगळ्यांच्या कमेंट वाचल्या, तिने सांगितलं की माझ्या मुलाला तुम्ही किती सपोर्ट केला. आणि खरंच स्मिता, तू आतमध्ये होती त्यावेळेला मला सुद्धा कमेंट येत होत्या की ताई काहीतरी करा, परंतु एकदा सजा झाली तर आता तू ते भोगून आले, त्याच्यामुळे तुला माहिती काही करता येत नाहीये. कोर्टाने एकदा सजा तुला सुनावली सुनावली, त्यामुळं परंतु ठीक आहे, हरकत नाहीये. कदाचित जे होत असते ते चांगल्यासाठीच होतं म्हणायचं, परंतु वाईट या गोष्टीचं वाटलं की तुझ्या लेकराला तुझ्याशिवाय कोणी नव्हतं आणि त्यामुळं ते फार वाईट वाटलं. तुझी आई गेली त्या काळातमध्ये, तुला तिच्या अंत्यविधीला सुद्धा नाही येता आलं. तर या सगळ्या गोष्टी फार एकदा घडून गेल्या आयुष्यातली की त्या जागा किंवा ती कमी परत भरून निघत नाही, हे तेवढंच खरं आहे. परंतु वायटीवरच्या मला इतर महिलांना मला सांगायचं आहे, बाई गं, तुमचं काम तुम्ही करा ना, सांगते, तुमचे ब्लॉग टाका, फालतू नालायक नीच बायकांच्या नादी लागू नका. काय झालं माहिती आहे का की तिला अडकवण्यासाठी किती प्रयत्न केले गेलेत किंवा काय झालं सगळ्यांना माहिती आहे, कुणी केलंय अगदी अख्ख्या वायटीला माहिती आहे. डॉक्टर स्नेहल ही फक्त एक माध्यम होती. डॉक्टर स्नेहलचा ही कशा पद्धतीने वापर करण्यात आला हे सगळ्यांना आता लक्षात आलेलं आहे. कदाचित देवालाही तिची दया आली असेल स्मिताची आणि त्याला वाटलं असेल की खरं काय आहे हे जगाला कळलंच पाहिजे, म्हणून या डंगरीला कुठंतरी नाही का दुर्बुद्धी सुचली आणि ही डॉक्टरच्या विरोधात गेली. ती विसरून गेली की ती मुलगी शिकलेली आहे, ती मुलगी निडर आहे, ती मुलगी चुकीच्या गोष्टी जर तिच्या आईच्या खपवून घेत नाही तर ती हिच्या कशी काय खपवून घेणार, हे ती विसरून गेली. तिच्यासोबत राहिली परंतु तिने तिला ओळखलंच नाही. मात्र आम्ही जे होतो, कुणी चर्चा करत होतो एकमेकाशी, त्यावेळेला मी नक्कीच नेहमी म्हणायची, अगदी विजयाताई असेल, पिल्लू असेल, की हे एक दिवस होणार, भयंकर होणार, कारण सगळ्याजण तिला सपोर्ट करतील, सर्वजणी तिला घाबरतील, परंतु डॉक्टर स्नेहल तिला घाबरणार नाही. आज मी माझ्या स्वामींच्या पुढे बसून हे बोलतीये.
मी हे त्यांना सांगत होत्या, कधीतरी विजयाताई पण सांगतील, कधीतरी पिल्लू पण सांगेल की ज्या वेळेला चर्चा व्हायची हे फार वाईट आहे, किती वाईट चाललंय, काय भेटतंय हे करून सगळं, किती त्रास देते ही. त्यावेळेला मी सांगायची की हिचा अंत आहे ना, स्वतःचे तिने किती लग्न केले तिचे ते तिचं तिलाच माहीत नाहीये, कुठलं पोरगं कोणा नवऱ्याचं हे तिला पण सांगता येत नाहीये. आणि तिने माझ्यावर आरोप लावले, माझ्या घरी आली, माझं खाल्लं, आमच्या तिघी मायलिकीचा संडासात आम्ही गेलोच नाही, तिच्याच ताटात करत होतो आणि ती खात होती ती. आणि ती फक्त त्या पोरीचे 5,000 रुपये परत दे म्हटलं मी, माझ्या नावावर जे तू खाल्लेत ना ते तिला परत दे. तर तिला ते पैसे जिरवण्यासाठी त्या बाईने एवढं खोटं नाटं रचलं आणि इतकी खोटी वागली. तर हे असल्या या वाईटीच्या बायकांच्या नादी लागू नका आणि फार विचित्र आहे. कामं करा, कामातमध्ये मग्न राहा आणि तुमचे कामं तुम्ही मांडा, नक्कीच मांडा वाईटीवर, परंतु त्यातनं समाजाला काहीतरी मिळेल असं काहीतरी करा. उगाचच काही अर्थ नाही. खरं कधीही लपून राहत नाही, खरं खरं असतं आणि खरं एक ना एक दिवस बाहेर येतं, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं खरं बाहेर आलेलं आहे आता संपूर्ण. तसंच एका महिलेचं तिची जात काय आहे हे तिच्या तोंडाने तिला सांगावं लागलं.
GPS signal lost.
आपल्याला तर काही माहितीच नव्हतं, कुणालाच माहिती नव्हतं. अगदी माझ्या घरी आली ती, पण कधी मला तिने बाकीच्या गोष्टी सांगितल्या, पण ते जातीबद्दल ती मला कधी बोलली नाही. मला मुळात मध्ये जातीबद्दल मला कधीच राग नाही, परंतु किती नीच बाई म्हणावं ही, की एवढी चांगली, एवढी श्रेष्ठ जात आहे ती, ज्या जातीचा मी नेहमीच आदर करते आणि आत्ता मी त्याच माझ्या भगिनींसोबत काम करते, जय भीमवाल्या, बिलकुल मला अभिमान आहे त्यांचा. आणि तिने ती जात लपवून ठेवली, ज्या जातीसाठी माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लंडनला जाऊन शिक्षण घेतलं आणि त्यांना न्याय मिळवून दिला, बौद्ध धर्म स्वीकारला, जो जगामध्ये सर्वश्रेष्ठ धर्म मानला जातो, त्या जातीचा या बाईला लाज वाटायला लागली आणि तिने कुणाला सांगितली नाही तिची जात लपून. ती स्वतःला मी जातीवंत मराठा आहे, अरे जातीवंत मराठा असशील तर नक्कीच सांग, पण तू जर भीमकुळातमध्ये जन्माला आलेली आहे तर तू का तुझं कुळ लपवतीये? सांग अभिमानाने, मी डॉक्टर बाबासाहेबांची लेक आहे, का तुझ्या तोंडातून कधीच निघलं नाही? मी तर म्हणते हो, मी त्यांची लेक आहे, मी भीमाच्या विचारावर चालणारी आहे, मी शिवरायांच्या विचारावर चालणारी आहे, मी म्हणते, कारण आहेच ते लोक, आपण धूळ पण नाहीये त्यांच्या पायाची. आणि तुला लाज वाटली, जातीची लाज वाटली तुला, म्हणून तू जात लपवून ठेवली. खरं हिच्यावर गुन्हे दाखल व्हायला हवेत. काय माहिती का आपल्याला या लोकांच्या, सांगितलं ना मी की जे होईल ते कायद्याने, कायद्याचे दणके सगळ्यांना बसतील, कायदा कुणालाही सोडणार नाही.
आणि म्हणजे किती खोटे लोक स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं, वाकून वाकून उड्या मारू मारू बघायचं, अशी लोक आहेत. तर हरकत नाही आहे, स्मिता बाहेर आलेली आहे, तिने परत तिची कॉमेडी चालू करावी, परंतु काही शब्दांचं तिने आपलं थोडंसं भान ठेवून तिने पुन्हा तिचं छान तिला व्ह्यूज आहेत, अगदी बघितलं असेल तुम्ही, 2-2 3-3 लाख व्ह्यूज आहेत तिला, कमेंट आहे, लाईक आहे. आता ते तिच्या मागे लागतील, आणखी या बायका हात धुवून करतील, परंतु घाबरू नको स्मिता, जे झालं ते झालं आणि कर तुझ्या लेकराला सांभाळ, कर चांगलं काम. तर अशा पद्धतीमध्ये एका आईला तिच्या लेकरापासून दूर ठेवण्यात आलं होतं, त्याच्यासाठी फार कांड करण्यात आले आणि स्वतः कुणी त्याच्यासाठी फार फोर्स केला किंवा कुणी ते कळवलं. जसं माझ्या, अरे हा ते सांगायचं राहिलं, माझं जे मेजरमेंट घ्यायचा जो व्हिडिओ होता का तो याच डंगरीने नाशिकच्या दिला होता बरं का, त्यालाच नाही काय डंगरीने तो माझा व्हिडिओ काढला, तो क्रॉप केला, त्यांना पाठवला. काय डंगरी आहे, बेकारी डंगरी, हेच कामं करते होती. हां, कसली काय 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 अधिकारी तिचं तिला माहिती. एक दोन किडे बात एखाद्या माणसाला टाकताय की तो त्याचा नाहीच आहे, नाही का? तुम्हाला कुरडया करायच्या आणि तुम्ही चकल्यांचं पीठ त्याच्यामध्ये टाकता तर ते नाही ना होणार आहे. असं चकलीचा साचा वेगळा आहे आणि तुम्ही जर चकलीच्या साचा, जी चकली आहे ते चकल्या करण्यासाठी तुम्ही जर कुरडयांचा साचा त्याला लावसाल खाली चाळणी तर नाही होणार ना ते, बरोबर ना? चकली चकली आहे, कुरडयांना कुरडयाचाच साचा लावावा लागेल, त्याला त्याचीच चाळणी बसवावं लागेल. तसं माझ्या बाबतीत झालं होतं की माझा स्वभाव वेगळा, माझं कार्य वेगळं, माझं ध्येय वेगळं आणि काही विकृत बुद्धीची लोकं माझ्या आयुष्यात आल्यामुळे ना मला सुचतच नव्हतं ते, मला काही कळतच नव्हतं मी काय करतेय. त्यामुळे थोड्याफार चुक्या माझ्याकडनं झाल्यात ना त्या नक्की. म्हणून म्हणते मी की आपली संगत फार महत्वाची, संगत महत्वाची ठेवा. आणि ती संगत आहे ना चुकली ना तुमची की आयुष्य तुमचं बर्बाद झालं म्हणून समजा. त्यामुळे संगत चांगल्या लोकांची ठेवा, हे फार महत्वाचं आहे, लक्षात घ्या. संगत फार महत्वाची आहे. तो जरांगे जोपर्यंत तो शरद पवाराला भेटलेला नव्हता तो चांगलं काम करत होता. शरद पवार भेटला तो म्हणजे त्याच्या डोक्यात वाईट विचार, हा तो वाईटच करायला लागला. तो होता समर्थक त्याचाच, त्याच्याबद्दल वादच नाही, पण त्या नेत्यानं ज्या वेळेला त्याला पाठबळ दिलं त्यावेळेला फार त्याने वाटोळच केलं समाजाचं. म्हणजे आपण कुणासोबत आहोत आणि आपण कुणाच्या सोबत जोडून काम करतो हे फार मॅटर करतं, त्याच्यात फार फार मॅटर करते. त्याच्यामुळं बाबा रे, चांगल्या लोकांसोबत राहा, चांगल्या लोकांची संगत ठेवा, बावळट बिनाक्कल लोकांच्या सोबत राहू नका, त्यांच्या संगतीत राहू नका, त्यांची नावं घेऊ नका, बिलकुल नाही.